बघा मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेलच सोशल मीडियावर नवी मुंबई पोलीस भरतीच्या मैदानाची सुरुवात, मैदान साफसफाईचं काम चालू आहे, 100 मीटरचं चेकिंग चालू आहे. तर मित्रांनो बघा का सर्वजण असे बोलतात का लगेच एक महिन्यामध्ये भरती तुमची चालू होणार आहे. पण मित्रांनो बघा, ही सर्व अफवा आहे. मी अशी माहिती काढली आणि एक व्हिडिओसुद्धा बघितली का तिथे जे मैदानाचं काम चालू आहे ते 100 मीटरचं चिपचं चेकिंग चालू आहे. तर तिथे पोलीस विभागाअंतर्गत स्पर्धा होणार आहेत मोठ्या, त्याचा ते ग्राउंडची तयारी पूर्णपणे चालू आहे. ते 100 मीटरची तयारी चालू आहे तिथे. हीच Video कोणतरी व्हायरल वगैरे केली आणि अशी अफवा आहे का नवी मुंबईचे ग्राउंडची तयारी झालेली आहे आणि लवकरच सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड चालू होतील. तर मित्रांनो असं काही नाही आहे. तुमची भरतीला अजून वेळ आहे, अजून फॉर्म पण तुमचे भरून झालेले नाहीत. 30 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे आणि जर 15 दिवस वाढून दिले तर 15 डिसेंबरपर्यंत आपले फॉर्म चालू राहतील. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा आहेत. मग तुमची भरतीला माझ्या अंदाजाप्रमाणे थोडंसं अजून टाईम आहे, लगेच भरतीचं ग्राउंड चालू होणार नाही आहेत. म्हणून तुम्ही गाफील पण राहू नका. तुमची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस व्यवस्थितपणे ठेवा. ग्राउंड असू द्या किंवा अभ्यास असू द्या, फक्त अशा काही अफवा असतील त्या अफवांवर लक्ष देऊ नका. तुमचं जे रुटीन आहे ते व्यवस्थितपणे चालू ठेवा. अशाच व्हिडिओच्या माहितीसाठी या चॅनलवर जॉईन राहा. तुम्हाला Video आवडत असेल तर फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढंच सांगतो. चला मित्रांनो, काळजी घ्या तुम्ही पण. जय हिंद.